नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आस्वाद पाटील उर्फ पप्पूशेठ आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आस्वाद पाटील हे रायगड जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम सभापतीपासून त्यांनी भरपूर पदं भूषवलेली आहेत. स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र आहेत. तर पप्पूशेठ, तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
पप्पूशेठ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मागे तुम्ही एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व जे तुमची पदं होती तर त्याचा राजीनामा दिला, तर नक्की त्यांचा राजीनामा तुम्ही का दिला?
मी राजीनामा संघटनेचा आणि सगळ्या पदांचा दिला, कारण पक्षामध्ये सध्या जी परिस्थिती आहे त्यानुसार आमची सर्व जी कमिटी आहे त्यांनी ठरवलं की एकदा संघटनात्मक काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. संघटनेने कुठल्या तरी मोठ्या पक्षाबरोबर किंवा सत्तेतल्या पक्षाबरोबर जायला पाहिजे अशी प्रत्येकाची भावना होती. त्या दृष्टीने प्रयत्न होत नाही, परत पक्षात बऱ्याचशा गोष्टी कार्यकर्त्यांच्या होत्या, त्याच्यामुळे मी राजीनामा दिला. कारण मग संघटनेत राहून संघटनेचं काम करायचं नाही किंवा मोठ्या पदावर राहून मग ते पद अडवून पक्षाचं नुकसान होऊ नये म्हणून मी राजीनामा दिला की जेणेकरून तिथे नवीन पदाधिकारी येईल आणि पक्षाचं काम व्यवस्थित पद्धतीने करेल. कारण पद अडवायचं, कारण मी कुठलं कामच करत नव्हतो सध्या आणि काम करत नव्हतो आणि मी घरीच बसलेला आहे. आणि घरी बसलेला असताना घरी बसायचं, पद अडवायचं आणि संघटनेचं नुकसान करायचं हे काय मला विचारात बसत नाही, म्हणून मी राजीनामा दिला जेणेकरून नवीन पदाधिकारी आता तिथे नेमला जाईल आणि पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने करेल.
पप्पूशेठ, आताच विधानसभेच्या 2024च्या निवडणुका झाल्या आणि तुम्हाला माहिती होतं की स्वतः बंडीशेठ पाटील यांनी तुम्हाला त्यांचा वारस म्हणून माझ्यानंतर हेच विधानसभेचे उमेदवार असतील अशा पद्धतीने सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर जयंत भाई यांनी त्यांची सून चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्याच्यामुळं तुमचा त्याच्यावर अधिकार होता असं सर्वच वरिष्ठ राजकारणी सुद्धा माझ्यासोबत या बाबतीत बोललेले आहेत. तर तुम्हाला ती सीट मिळायला पाहिजे होती, ती तुम्हाला का नाही मिळाली, जी जेणेकरून एक नवीन उमेदवाराच्या हातामध्ये गेली? तुमच्याकडे भरपूर वर्षाचा अनुभव होता आणि त्या अनुभवाच्या जीवावर शकापाकडून तुम्हाला सीट मिळावी असे सगळेच म्हणत होते, परंतु तसं काही झालं नाही. तर तुम्हाला ती सीट का भाई जयंत पाटील शेकाप सरचिटणीस यांनी दिली नाही?
पक्षाच्या विधानसभेच्या ज्या <clears throat> seats आहेत हे ठरवण्याचा अधिकार मध्यवर्ती आहे, तो कोणाला एकट्याला मला तुम्हाला नाही आहे. पंडितशेठला सर्वप्रथम आपण द्यायला पाहिजे, कारण त्यांची सीट पडली होती, त्यांना निवडून आणण्याचं आपलं काम होतं. जसं मीनाक्षीताई पडल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना आपण निवडून आणल्या आणि मग त्या निवृत्त होऊन त्यांनी पंडित शेठकडे पुढची धुरा दिली. पहिला क्लेम पंडित शेठचा होता. मी काय इच्छुक उमेदवार वगैरे नव्हतो. पंडित शेठनी मला वारस डिक्लेअर केला असेल तर त्यांची तो प्रॉपर्टी बिपर्टी सगळी मला 100% देणार आहे, परंतु पक्ष हा विषय पंडित शेठचा एकट्याचा होत नाही, ते मध्यवर्ती कार्यालय ठरवतं आणि मध्यवर्ती कार्यालयाला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला ते देतात. त्यांना चित्रलेखा पाटील योग्य उमेदवार वाटले असेल, त्यांचं महिला संघटन चांगलं आहे, त्यांनी सायकली वाटप केल्या, त्यांनी CSRच्या माध्यमातून भरपूर कामं केली आहेत, त्याच्यामुळे त्यांना जास्त मतं पडतील किंवा त्या योग्य उमेदवार होते, कारण सीट गेलेली होती, गेलेली सीट आणण्यासाठी योग्य उमेदवार पाहिजे, चांगला उमेदवार पाहिजे, ही पक्षाची भावना होती. म्हणून त्यांनी त्यांना तिकीट दिलं असेल. तर ते आमच्या विरोध असण्याचं कामच नाही. ते पक्ष संघटना ठरवलं आणि संघटनेत काम करत असताना संघटनेने जो निर्णय दिला तो मान्य करायलाच लागेल.
शेठ, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर एका कार्यक्रमामध्ये त्यांनी टीका करताना, तुमच्यावर टीका करताना असं म्हणाले त्या की सून ही सून असते आणि गद्दार हे गद्दार असतो. अशा पद्धतीने त्यांचं जे पराभव झालाय त्यांना तुम्हाला त्यांनी का निवडलं?
माझं नाव आस्वाद पाटील आहे, गद्दार हे नाव काय माझं नाही आहे. त्यामुळे गद्दार कोणा मला काय सांगणार, गद्दार कोणा मला कळणार कसं ना. माझं नाव आस्वाद, मी काय नाव ॲफिडेविट करून बदललेलं नाही, माझं नाव काय गद्दार बिद्दार मी ठेवलेलं नाही. आणि गद्दारीचा विषयच काय येतो, आमचा काय गद्दारीचा? तर ज्या वेळेस उमेदवार उभा राहतो तेव्हा त्याची तयारी असते पूर्ण. आमचा काय संबंध येतो गद्दारीचा? आणि मतदार आहेत ना बाबा, मतदार काय मी सांगून जर मतदार बदलत असतील तर माझी ताकद जास्त आहे असं मला वाटतं. गद्दारीचा विषय काय, चर्चेच काय नाही. मी कशाला मला लावून घेऊ गद्दारीचा? मी गद्दार असेल तर मी लावून घेऊ ना. मी जो असेल गद्दार, त्यांच्याबरोबर जे लोक होते आणि त्यांनी त्यांना सपोर्ट करून काम नाही केलं ते गद्दार आहेत. त्यांना मी मला का सांगता की तुम्ही मी गद्दार आहे? मला लावून घेतलं असं मला नाव घेतलं त्यांनी की बाबा आस्वाद पाटील यांनी गद्दारी केली असं कुठे म्हटले त्यांनी?
नाही, पण त्याचा रोख तुमच्याकडेच होता असं.
असं कसं नाव घेऊन काय झालं आहे ना? आणि माझ्याकडे लोक कसं असेल, मी कशी काय गद्दारी केली सांगू शकतो? गद्दारी मी केली असं तुम्ही कसं सांगू शकता? ज्यांनी गद्दारी केली त्याला लागेल, मी केली असेल तर मला काय लागायचा प्रश्न येतो? माझं नाव घेतलं पाहिजे की आस्वाद पाटलांनी गद्दारी केली म्हणून माझी सीट पडली असं नाव घेतलं पाहिजे तर मी उत्तर देईन. तर माझा संबंधच काय गद्दारी? मी कशाला उगाच दुसऱ्यांची उत्तर देऊ? ज्यांनी गद्दारी केली असेल त्यांचं नाव त्यांच्याकडून घ्या आणि त्यांचा इंटरव्ह्यू वेगळा घ्या, काय प्रॉब्लेम आहे त्याला?
शेठ, आता सध्या सगळीकडे चर्चा आहे की येणाऱ्या <clears throat> ज्या काही दिवस आहेत या दिवसांमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये सरकार आलेलं आहे, म्हणजे युतीचं, आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस आणि स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांचे तुमचे चांगले संबंध आहेत. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये तुम्ही एक वरच्या लेवलचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी वगैरे चॉईस करून त्याच्यामध्ये जाण्याच्या सगळीकडे वार्ता आहेत, त्या कितपत योग्य आहेत, हे खरं आहे?
असं आहे की अजून कुठे <clears throat> आमची सगळ्या जिल्ह्याची मीटिंग चालू आहे, जिल्ह्याच्या मीटिंग चालू आहे. त्याच्यानंतर जिल्ह्यामधले विविध जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आम्हाला चर्चा करायची आहे की कुठे जायला लागेल काय, त्याप्रमाणे निर्णय घेऊन तो निर्णय कळेल तुम्हाला ना. आज तर मी तुम्हाला सांगत नाही, कारण मी राजकारणापासून सध्या बाजूला होतो. त्याच्यानंतर काही मंडळी आली की नाही तुम्ही राजकारणात यायला पाहिजे, परत सक्रिय व्हायला पाहिजे, नाहीतर मी तर रिटायरमेंटच घ्यायच्या भूमिकेत होतो विधानसभेपासून. पण बरेच कार्यकर्ते आले, सांगितलं नाही परत करा, तर कसं नव्याने करायचं ते बघू, काय अजून ठरलेलं नाही, दिशा ठरवली नाही, ठरवू आपण नक्की, कळेल लगेच. ते आठवडाभरात तुम्हाला त्याची प्रचिती येईल.
शेठ, मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो. जर का तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेलात तर आता सध्या जिल्हा परिषद निवडणूक होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची आमदारकीची जी जागा आहे ती रिकामी आहे सध्या, म्हणजे अनिकेत तटकरे वगैरे तिथं आमदार होते. जर ह्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तर त्याच्या माध्यमातून जर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेलात तर विधान परिषद जागा वगैरे तुम्हाला मिळेल?
तर पहिली गोष्ट, ती जागा भारतीय जनता पार्टीला सुटणार का राष्ट्रवादीला सुटणार हा निर्णय घ्यायचा काय माझा अधिकार आहे. ती सुटल्यानंतर तो पक्ष ठरवेल कोणाला तिकीट द्यायचं, ते मी कसं काय सांगतो. अपक्ष पाहिजे तर तुम्ही आता उत्तर देऊ शकतो लढीन की नाही. मी दुसऱ्या पक्षाची जबाबदारी कशी घेऊ शकतो? माझी जबाबदारी संपणार. आणि उद्या मी पक्षात गेलो आणि त्यांनी सांगितलं लढव लढव, त्याच्यात काय आता नाही मी तसं सांगू शकत.
तर आपल्यासोबत <clears throat> आस्वाद पाटील उर्फ पप्पू शेठ होते. पप्पू शेठ यांनी शेतकरी कामगार पक्षाचा राजीनामा का दिला हे त्यांनी सांगितलेलं आहे. ते पक्षामध्ये कार्यरत नव्हते, काम करत नव्हते आणि उगाचच आपण काम करत नाही ते पद अडवायचं, त्याच्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थाने त्या पक्षाचा राजीनामा दिला. येणाऱ्या कार्यकालामध्ये जर त्यांचे सर्व सहकारी मित्र आहेत यांना ठरवून कदाचित ते भारतीय जनता पार्टी किंवा एखाद्या चांगल्या पक्षामध्ये जाऊ शकतात असं त्यांचं मत आहे. कारण की ते रिटायरमेंटच घेणार होते, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही नाही लढायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून लवकरच आपल्याला त्यांचा काय निर्णय आहे ते कळेलच. आपण जर तो निर्णय त्यांचा जाहीर झाला तर ते निर्णयाच्या नंतर सुद्धा त्यांची एक प्रतिक्रिया घेऊ. संपूर्ण मतदारसंघातून सगळ्यांची इच्छा होती की पप्पू शेठ यांनी माध्यमांसमोर बोलावं आणि पहिल्यांदाच त्यांनी मला ही मुलाखत दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचं शतश ऋणी आहे. खरोखर पप्पू शेठ, मी तुमचा आभार व्यक्त करतो. तुर्तास इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.